लेखी आश्वासन मिळाल्यानं रयत क्रांती संघटनेच्या सतीश देशमुख यांचे आठव्या दिवशी आमरण उपोषण मागे घेतलंय. रिसोड तालुक्यातील गोभणी येथील रहिवासी रयत क्रांती संघटनेचे सतीश देशमुख यांनी विविध मागण्यांसाठी सतरा फेब्रुवारीपासून गोभणी येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आमरण उपोषण सुरू केलं होतं. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी गोभणी इथं जाऊन रयत क्रांती संघटनेचे सतीश देशमुख यांच्या मागण्यांसंदर्भात सकारात्मक विचार करून तुमच्या मागण्या तात्काळ निकाली काढू असं लेखी आश्वासन दिल्यानं आठव्या दिवशी आमरण उपोषण मागे घेण्यात आले. रिसोड ते गोभणी रस्त्यावरील पैनगंगा नदीच्या व नाल्याची उंची वाढवावी, रिसोड तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व रस्त्यांची दुरुस्ती करावी, करडा ते गोभणी या रस्त्याचं दुरुस्तीकरण करण्यात यावं, याच्यासह इतर मागण्यांसाठी रयत क्रांती संघटनेचे सतीश देशमुख यांनी सतरा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. लेखी आश्वासन देऊन आमरण उपोषण सोडवण्यासाठी सहाय्यक निबंधक सहकारी संस्थांचे व्ही बी मोरे, पॉवर ग्रीडचे संतोष पाखरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रमोद चिंचोले, इंजिनियर गजानन देशमुख, गजानन जाधव, गुप्तचर यंत्रणेचे दत्तात्रय भावके, कृषी पर्यवेक्षक आर एस जाधव, कृषी सहाय्यक एम टी शिंदे, महसूल अधिकारी जया साखाडे यांच्यासह गावातील नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.